फुल झाली आहे. ओके, चाललो बाहेर. एरियामधून आम्ही घेतलाय, 1-1.5 किलोमीटर बाहेर आलो आहे. पोलीस आणि हेल्पर्स आहेत सगळे हे त्यामध्ये. ट्रॅफिक क्राऊड कंट्रोल करण्यासाठी हेल्प करतात सगळ्यांना. तर 140 किलोमीटर जायचं आहे आम्हाला उज्जैनसाठी. इथून निघालो आहे आणि बघूया आता किती वेळ लागतो. मॅप्सवरती तर 4 तास दाखवत आहेत 140 किलोमीटर. मला वाटत नाही बाईकवरती चाललो आहे तर 4 तास लागतील. आमचे जे ब्रेक आहेत ते खूप जास्त एक्सटेंड होतात कम्पेअर टू बाकी सगळ्यांचे ब्रेक. म्हणजे 5 मिनिटाचा ब्रेक घेतल्यानंतर अर्ध्या तासाने आमचे मंडळी आहेत ते उठतात दोघं पण. तो बघावं लागेल किती वेळ जातोय ब्रेकमध्ये, कारण का येता येता पण 6 तास आमचे ब्रेकमध्ये गेले. लिटरली 6 तास आम्ही ब्रेकमध्ये घालवलेले आहेत. त्याचा डेफिसिट खूप जास्त लागला आम्हाला, 6 तास लेट झालो आम्ही डेस्टिनेशनला पोहोचायला. आता बघू 4 तासाचं दाखवतोय तर 4 तासापैकी किती कव्हर करू शकतो आम्ही, काय स्पीड मेंटेन होतोय त्याच्यावरती डिपेंडिंग आहे. आणि असं पण नाही की रॅश ड्राईव्ह करायला सांगतोय मी. 60-70 is okay. 60-70चा स्पीड तर असलाच पाहिजे जर हायवेला जातोय, नाहीतर हायवे कशाला. इथून आम्हाला घ्यायचा आहे राईट टर्न, तो जाणार उज्जैनमध्ये. आणि तिथून मग 130 किलोमीटर उज्जैन स्ट्रेट आहे I think highway. हाय, दोघं पण जास्त बिझी आहेत नेव्हिगेशनमध्ये. लोकल हायवे आहे हा, हायवे नंबर 3470 नॅशनल हायवे आहे. पण वाटत नाही असं बघून नॅशनल हायवे आहे. नो मार्केशन नाही, नो सेपरेशन लाईन, काहीच नाही आहे.
उलटा
असला उलटा लावडा सरळ चालू. आणि हा आम्ही स्टार्ट केला ब्रिज. एअर असं वारा एवढा आहे की अशी गाडी अशी हे होते, शेक होते थोडीफार. कॅमेरामध्ये बाजूला जाते अशी. नाहीतर अशी जाते एक बाजूला. हे झाला ट्रॅफिक कॉमन फॅक्टर. काय झालं? लास्ट हॉल्ट घेतला आम्ही उज्जैनला एंटर करायच्या आधी इथे, आणि चहा पाणी झालेलं आहे. आता जाऊ बघू तिथे अकोमोडेशन आणि बाकी सगळं फ्रेश होऊन मग जाऊ आम्ही काळभैरव मंदिरात, त्याच्यानंतर हरसिद्धी माता मंदिर. आपण कुठे जायचा? फुल ट्रॅफिक जाम आहे.
So we are back आणि आम्ही आता आहोत महाकालेश्वर मंदिरच्या इथे बाहेर आहोत. आम्ही पहिलं जातो हरसिद्धी माता मंदिरला, त्याच्यानंतर तिकडचं दर्शन करून येतो, संध्याकाळची आरती करून त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत बाबा महाकालच्या मंदिरामध्ये दर्शन घेणार आहे. ओके, <laughs> लक्षात नाहीये कुठं आहे दुसरा मेंबर. त्यांना ठरवलंय जे येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या गाड्या आता थांबवायच्या आहेत, <laughs> स्टेशनला नाही पाठवायचं त्याला, ट्रेन थांबवेल. त्याचं कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे. हे वेटिंग एरिया इथून स्टार्ट होणार आहे. आधी इथं तिकीट काउंटर होतं. आम्ही जेव्हा लास्ट टाइम आलो होतो 2 वर्षापूर्वी, तेव्हा इकडे तिकीट काउंटर होता.
मला काढायचा टॅटू.
काही काही म्हणजे मला काढायचा टॅटू.
त्याला विचार ना कुठला काढतो.
हां ठीक, तर काय सांगत होतं. हां, आणि इथून पुढून ते एंट्रन्स होतं मागच्या टायमाला कॉरिडॉरमध्ये जायचं, पण आता काय माहिती नाही कुठून एंट्रन्स आहे काय आहे, बघूया.
हे म्हणा गाडी, म्हणा गाडी, आता गाडी
चला, इकडे मंदिर होते मागच्या टायमाला आम्ही आलो. नागधारी गणेश मंदिर.
धावत चल ना. म्हणा गाडी, म्हणा गाडी घ्यायची. अरे पाचशेचा पाव आहे.
मम्मीला व्हिडिओ कॉल.
ये उचला की नाही?
आत्ताच इथे आरती झाली आहे आणि ह्याचं जे प्रिपरेशन होतं ते पण आपण बघितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी हे पूर्ण जे दिवे लावले पूर्ण वरतून खालपर्यंत ते पण आपण बघितलं. खूप चांगली वाईब आहे इथे. सराउंडिंग पण फुल क्राऊड भरलेलं आहे. आज संडे आहे तर पूर्ण सगळे लोक आलेले आहेत मंदिरामध्ये आणि व्ह्यू खूप छान आहे.
माता बहने चेन, पर्स, मंगलसूत्र, मोबाइल, इन चीजों का ध्यान रखें।
आम्ही आलो तिथे बाबा विक्रमादित्य यांचा जो पुतळा आहे इथे मोठा बसवलेला तिथे. आणि बॅक साईडला तुम्हाला जो दिसतोय तो आहे महाकाल लोक, जो नवीन आत्ता बनवलेला आहे सेक्शन. आणि आत्ता तुम्ही बघाल तर sky without filter showing its colour. Sunset झालेला आहे आणि त्याच्यानंतरचा स्काय असा आहे. असा स्काय मी लास्ट टाइम मरीन ड्राईव्हला बघितला होता मेच्या मंथमध्ये.
चांगला.
आम्ही आलो इथे दर्शनासाठी आणि हा आहे एंट्री पॉईंट. समोर तिकडे लाईव्ह दर्शन चालू आहे याच्यावरती LED स्क्रीनवरती. आणि इथून एंटर करणार आम्ही कॉरिडॉर पासून दर्शनासाठी आतमध्ये महाकालेश्वर मंदिर. त्यांचं चाललंय फोटोशूट, थोडाफार फोटोज काढतात हे. आणि आजच्या ट्रिपचा अट्रॅक्शन आहे ही कॅप. भावाने खूप मेहनत केली ती कॅप घेण्यासाठी. आणि ह्या प्रकारे असं आम्ही हे फोटो काढतोय.
एक तरी बाय मला सारखं काढ रे फोटो.
आणि गर्दी तुम्ही बघू शकता, आज संडे असून पण आज एवढी गर्दी आहे. आणि उद्या मंडे आहे,
पाठचा बॅकग्राऊंड नको घेऊ ना.
श्रावण सोमवार आहे उद्या, म्हणजे उद्या किती गर्दी असेल.
महाराज की जय. नमो पार्वती पते हर हर. थोड़ा मोबाइल नीचे लो ना.
बच्चों का तो सर नीचे करो, वाह, उनकी वजह से कुछ नहीं दिख रहा है.
भी नहीं दिख रहा है.
आपका थोड़ा नीचे लो.
सो आता आमची झाली इथं शयन आरती. वाजलेत 11 आणि आम्ही आता निघतोय, रूमवरती जाण्यासाठी आणि तिथून मग आम्ही जाणार. बघू कसं होतं प्लॅन आमचं, रात्रीचं कितीला निघायचं ते. बाय रोड जायचं आहे तर काळोखात थोडं कमी जायचं आहे.
4 वाजता मी कालो येणार आहे, मी कालो येणार आहे.
आरती झाली आहे, सगळं झालंय. आता आता आरामात बसलोय आम्ही इथे मंदिराच्या बाहेर.
इकडे ये जरा, मी काल येणार आहे. आता मी गोरा येतोय.
मंदिराच्या बाहेर बसलोय आम्ही इथे. ताकद राहिलेली नाही आमच्यामध्ये. 1.5 तास उभे राहिलोत आम्ही असंच.
पदयात्रा झालेली आहे आमची. आता आम्हाला उद्या बाईक यात्रा करायची.
एवढी पदयात्रा झाली, तेवढंच बाबा महाकालचं दर्शन सुद्धा एक चांगल्या प्रकारचं आपल्याला झालेलं आहे. जेवढे कष्ट आपण घेतले इथे येण्यासाठी, आतमध्ये काहीच वाटलं नाही, कारण की आम्ही जनरल लाईनमधनं आम्ही जात होतो आतमध्ये, पण आमचं नशीब एवढं चांगलं की अचानकपणे आम्ही VIP लाईनमध्ये एंट्री भेटली आम्हाला. ते तर मी माझं आणि यांचं पण दोघांचं भाग्य समजतो.
सांग,
Okay, thank you.
Rohan कुठे गेला? हा, चला आता जाऊया रूमवरती, थोडा आराम करूया. भूक लागली आहे थोडीफार, खाऊया. चला.
The next day.
Welcome back to yet another day. So आता आम्ही निघालो आहोत परतीच्या रस्त्याला टुवर्ड्स मुंबई फ्रॉम उज्जैन. आणि आता जस्ट महाकाल बाबांचे दर्शन परत एकदा घेतले आणि आम्ही निघालो आहेत. वाजले आहेत आता 8:54. जय श्री महाकाल. आणि परतीचा प्रवास चालू केला आहे. स्टे ट्यून. थोडेफार हे जे ब्लॉग्स आहेत हे खूप सारे पार्ट्समध्ये येणार आहेत. सो जर्नी आमची कशी झाली, कसं आम्ही गेलो, कसं आमचा प्रॉब्लेम झाले, काय आम्हाला सोल्युशन भेटले, सगळं त्याच्यामध्ये इन डिटेल. जास्त मोठे मोठे नाही ब्लॉग्स ठेवणार आहे, छोटे छोटे ठेवू, बट थोडी जर्नी एक्सप्लेन करायला बघू. आत्ताची आमची ही 3 दिवसाची जर्नी आम्ही जी केली आहे ती. सो स्टे ट्यून. जय बाबा महाकाल. सो हा समोर जो दिसत आहे तो आहे एंट्री गेट उज्जैन नगरीचा. आता एंट्री तिकडून येताना एंट्री गेट आहे आणि इथून जाताना एक्झिट गेट आहे. तो आम्ही आता बाबा महाकालच्या नगरीतून बाहेर पडतोय. महामृत्युंजय द्वार म्हणून नाव आहे याचं, महामृत्युंजय द्वार. खूप छान आहे आणि मस्त. आणि पुढे आमचे 2 ब्लॉगर आहेत आमच्या ह्याच्यातले. आणि हा लागला आपल्याला सिग्नल. आणि आज पण कावड यात्री येत आहेत सगळीकडून आणि त्यांचं कावड यात्रा चालू आहे. हाय.
पुण्या का बोलता.
Travel update. आम्ही आत्ता क्रॉस केलं आहे धुळे, वाजलेत अराऊंड 4 आणि धुळे रिटर्न जर्नीमध्ये धुळेपर्यंत आलो आहे. आता किती राहिलं आहे?
350 किलोमीटर.
350 किलोमीटर अजून बाकी आहे. क्वाईट एक्सायटेड. रात्री 10-11 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही मोस्टली. आणि आहेत आमचे रायडर नंबर 1, रायडर नंबर 2, जे आता टेक ओव्हर करतायत गाडी. आता मी मागे बसतोय आणि let's go.
दोन हेल्मेट ठेवतो इकडे. त्या गाडीत गॅस लायटर.
त्याने वाजलेत 12 आणि रोहन आमचा बघा कसा खातोय. हा रोहन, काय म्हणणं आहे तुझं मसाला डोस्याच्या रिलेटेड?
चांगला आहे.
चांगलं आहे. थोडा आवाज का नाही निघत आहे मग तुझा?
वाटाणा बहुत आवडलं.
माईक लावू का तुझ्यासाठी?
सॉरी.
सो आता आम्ही थांबलो आहोत नाशिक रोडला आणि हॉटेलचं नाव आहे डोंगर बाबा. बघू शकता तुम्ही मेन्यू. सो डोंगर बाबा हॉटेलचं नाव आहे आणि डोंगर बाबा इकडे आल्यावर झाला एक इन्सिडेंट आमचा आल्या आल्या, त्याच्यामुळे जे उपवास सोडायसाठी बसलो आहे.
बाबाने आम्हाला आधीच बुकिंग दिली.
सोमवारचा उपवास आहे. मी आणि तेजस
या तोंडावरती
आणि रोहन आम्ही तिघंजणं आता उपवास सोडायला. ह्याचं सांगितलं, आमचं पण थोडं ऑर्डर केलं आहे. रोहनचं आलं तर रोहन खायला चालू केलं.
विचार बसायचा नाही. काय
रोहनला डोसा एवढा आवडला आहे, रोहनने एक एक्स्ट्रा साधा डोसा मागून घेतलेला आहे. बघा, पहिला डोसा त्याचा संपला, आमचा अजून आलाच नाही आहे, पण रोहनचा एक एक्स्ट्रा डोसा आलेला पण आहे आणि पहिलावाला संपत पण आलाय त्याचा.
संपेल पण.
तुम्ही बघू शकता.
आता त्याच्या आत टाकू नकोस सर.
आम्ही भुक्कड खाताना नो कमेंट्स. पोटाला सुटलेली माणसं.
अच्छा, नीम आहे, नीमचा पाला, नीम आहे, निंगडी आहे, काहीतरी आहे.
इकडे बघा.
सो नाशिकला जो आम्ही ब्रेक घेतला त्याच्यानंतर मग आम्ही नॉनस्टॉप ठाण्यासाठी निघालो आणि जास्त काही आम्ही शूट केलं नाही, कारण का काळोख झाला होता आणि सगळे दमले होते आणि त्याच्यामुळे या व्लॉगचा जो एंड आहे तो करता आला नाही. पण <clears throat> असेच तुम्ही आमचे ब्लॉग बघत राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडली जर असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा सगळ्यांना.